नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात पावसाने घातले थैमान, पिकाचे झाले नुकसान. लातूर जिल्ह्यात रात्री झालेल्या पावसामुळे खालील मार्गावर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे या मार्गावरील ST बस वाहतूक बंद करण्यात आली आहे. माणकेश्वर उदगीर मार्गावरील इंद्राळ येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद झाला आहे, तर बोटकोळ निलंगा मार्गावरील पुलावरूनही पाणी वाहत आहे. तसेच अतनूर येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने उदगीर अतनूर बाराळी रस्ता बंद झाला आहे. उटी व अलमला रस्त्यावर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे त्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. दैठणा येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अंजनी ते उदगीर वाहतूक बंद झाली आहे. सततच्या पावसामुळे नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजीपासून पावसाने परत जोर धरलाय. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचे उडीद, मूग, सोयाबीन, ऊस, टमाटा शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले असून पीक हातातून जाईल अशी भीतीही शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे. KJ news India Marathi जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवंडे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.